I News.
डांगसौंदाणे व परिसरात झालेल्या अवकाळी बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या संदर्भात कृषी अधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार डांगसौंदाणे येथील ग्रामसेवक बोरसे व ग्रामपंचायत कर्मचारी विशाल नेरकर, धनराज जाधव व राहुल वाघ यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केलेत. पंचनामे करत असताना डांगसौंदाणे येथील नुकसानग्रस्त शेतकरी शंकर सदा सोनवणे यांच्या बांधावर पंचनामा करत असताना ग्रामविकास अधिकारी बोरसे यांना सोनवणे कुटुंबाकडे बघून अश्रू अनावर झाले. जवळजवळ 6 एकर कांदा या बेमोसमी पावसामुळे जमिनीत सोडून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. शंकर सदा सोनवणे व त्यांच्या पत्नी, दोन अपंग मुलं या बांधावर गेल्यानंतर हृदयद्रावक प्रसंग बघावयास मिळाला. तसेच गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्यांचे काम एवढ्या 2 दिवसात संपवून अहवाल कृषी अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करू, असे ग्रामविकास अधिकारी बोरसे यांनी सांगितले.
आम्ही घरात दोन्ही म्हातारा माणसं शेत, दोन्ही जण 12 दिवस त्या कीर्तनले जायत, मी 12 दिवस दोन्ही पोऱ्यापासून किती एकरान आम्ही वय मानले. अपंग पोऱ्या शेत.
आमले गेली साल सुद्धा काहीच बन नाही या गारपीटमुळे. आणि यंदा बी तशीच गण रात्र दिवसभर सबन अशी वाटायला की आता फाशीच घ्यावा बा, अशी वाटी राहील. काहीच नाही. <coughs> पोरे अपंग शेत म्हणा, अजिबात कसानच मला वाव राहणार नाही. भरपाई द्यायला पाहिजे आणि काही जर नाही जर मला फाशी घ्यावं गत्याच नाही शे. घरात खावाले सुद्धा नाही शे आमले. फार वाईट शे, काय सांगू आता.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.